श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे टोमॅटोची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी गावठी टोमॅटो घेतले आहेत. हे बघा, 5 असे छान मस्त गावठी टोमॅटो आहेत आणि या गावठी टोमॅटोचीच भाजी छान लागते. ही भाजी म्हणजे बाळंतीण असते, बाळंतिणीला, आपल्या लहान मुलांना खूप म्हणजे चांगली, आरोग्यासाठी खूप चांगली भाजी आहे. आणि तुम्ही डब्याला पण देऊ शकतात, खूप छान लागते एकदम. म्हणजे असं आता तुम्ही 2 चपात्या खाणार असतील तर तिकडे तुम्ही 4 चपात्या खाते अशी ही भाजी आहे. नक्की ट्राय करा. त्यासाठी लागणारे साहित्य मी दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी तूप घेतले, साजूक तूप घेतले 2 टेबलस्पून, लसूणचा 4-5 लसणाचे कळ्या ठेचून घेतलेले आहेत. त्यासाठी चवीनुसार मी साखर घेतलेली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे, हळद पावडर अर्धा टेबलस्पून घेतले, राई अर्धा टेबलस्पून घेतले, जिरं अर्धा टेबलस्पून घेतले, काळी मिरची पूड अर्धा टेबलस्पून घेतले आणि कढीपत्ता. आता आपण या टोमॅटोचे फोडी करून घेऊ बारीक. हे बघा, अशा प्रकारे टोमॅटोचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण गॅस चालू करून टोप ठेवलेले आहे. आता आपण भाजी करायला घेऊ. हे एक साजूक तूप मी टाकलेलं आहे. साजूक तुपावर केलं म्हणजे कसं लहान मुलांना, बाळंतिणीला, आजारी माणसांना पण ही भाजी खूप छान लागते, म्हणजे तब्येतीसाठी पण खूप चांगली असते. तोंडाला चव नसेल तर या भाजीने खूप तोंडाला चव येते. तूप तापलं का आपण राई जिरी हिंग, हिंग नाही टाकायचे, राई जिरी टाकायचे, कढीपत्ता, लसूण, राई टाकली, जिरं टाकलं, तर आपण कढीपत्ता टाकूया. आणि लसूण टाकून घेऊ. हळद टाकूया, हळद पावडर. आता आपण याच्यावरती टोमॅटो टाकूया. आता आपण चांगलं असं हलवून घेऊया टोमॅटो. आता आपण याच्यात काळी मिरची पूड पण टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया.
साखर टाकूया चवीप्रमाणे. आंबट गोड भाजी असते त्यामुळे खूप छान लागते ती. आता ओलं खोबऱ्याची चव टाकूया, थोडी कोथिंबीर टाकू, थोडी नंतर टाकू. आता आपण याच्यावरती थोडासा पाणी टाकूया आणि ताटलीवरती थोडासा पाणी शिजायला ठेवूया. आणि टोमॅटो शिजायला ठेवूया. झटपट होणारी भाजी आहे ही. हे बघा, आपण बघूया आपली भाजी. आता तुम्हाला रस्सा थोडा पाहिजे असेल तर रस्सा ठेवा, सुकी पाहिजे असेल डब्याला चपातीवर न्यायची असेल तर सुकी पण करू शकता, भातावर खायची असेल तर थोडासा रस्सा ठेवला तर खूप छान लागते भाजी रस्सा. आता आपण थोडी चाखून बघूया. मस्त एकदम खूप छान झाले. फक्त थोडंसं साखर कमी आहे, कारण ही भाजी म्हणजे ही टोमॅटो गावठी असतात त्यामुळे ती आंबट असतात, त्यामुळे याला साखर जरा बरी टाकायची. ही बघा थोडी साखर टाकते, खूप छान लागते ही आंबट गोड अशी, म्हणजे तोंडाला चव नसेल ना तर या भाजीमुळे खूप छान चव येते तोंडाला. आता आपण थोडा वेळ अजून ठेवूया जरासं, म्हणजे होईल ती. आता बघूया आता आपण. झाली आपली भाजी खाण्यासाठी तयार, टोमॅटोची भाजी. आता आपण याला कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करू. तुम्हाला अजून सुकी हवी असेल तर सुकी करू शकता, पण अशी खूप छान लागते चपातीबरोबर भाताबरोबर. तर गॅस बंद करू आणि वरून आपण आता कोथिंबीर टाकूया. बघा खूप छान लागते ही आंबट गोड. कोणाला तोंडाला चव नसेल, आजारी माणसाला तर ही भाजी दिली तर त्याला खूप म्हणजे तोंडाला चव येईल. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आपली टोमॅटोची भाजी. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. लसूण काळे मिरी म्हणजे तुपावरती लसणाची फोडणी, काळे मिरी एवढी छान लागते ना चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. ही बघा आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी आपली टोमॅटोची भाजी नक्की ट्राय करा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भातावर खूप छान लागते ही भाजी. नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.